आपलं नाव सांगा.
माझं नाव वेदांत जगताप. हा आमचा राहुलदादांचा कन्हैया, हिंद केसरी कन्हैया आणि तो पब्लिक किंग शंकर. चौथ्या गटात 7 नंबर तासावनं गाडी पळाली कडनी, चांगली गाडी पळाली.
हा खरेदी आहे का घरचा आहे?
खरेदी आहे.
खरेदी.
हां, तोही सुद्धा खरेदी आहे.
आणि हा आहे तो खरेदी दोन्ही.
खरेदी, दोन्ही खरेदी आहे.
हा कोणत्या खांदे आहे?
दोन्ही दोन्ही खांदे पळतो तो, दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो, हा दोन्ही खांदा आतनं पळतो कन्हैया.
किती वर्षापासून ही आपण बैलगाडी शर्यत या क्षेत्रात आहात?
हा आमचा पहिल्या पिढ्यांपासूनचा नाद आहे. बरेच वर्ष झाले आम्ही ह्या नादात आहे. आणि हा आमचा एक आत्ता एक नंबरचा बैल आहे. हा पुसेगावला राहिलेला आहे हिंदकेसरी. ह्या मैदानातसुद्धा कोरेगाव हिंदकेसरी झालेला आहे, बैलपोळ्यासुद्धा हिंदकेसरी झालेला आहे आणि सगळ्या मोठ्या मैदानातसुद्धा एक नंबर करून फायनल केलेली आहे बैलानं.
ह्या बैलांना नाही म्हटलं तरी कोणत्या प्रकारचं खाद्य दिलं जातं किंवा खुराक आहे?
आता आमच्या घरी सांगायचं शेंगदाणा पेंट, उडीद डाळ, मकाचा भरडा, गव्हाचा भुसा वगैरे असा दिला जातो. नंतर वाला चाऱ्याला मका असती, कडबा असं आणि मुरघास हे सुद्धा देतो आम्ही.
हा जो बैल आहे कोणत्या जातीचा आहे?
हा तसा गावठीमध्ये खिल्लारमध्येच, धनगरी खिल्लारमध्ये तसा.
धनगरी खिल्लार दोन्ही पण.
दोन्ही पण एकाच ह्याच्यातले आहेत.
हम्म.
हा नाही, तो काजळी खिल्लारमध्ये मोडतो प्युअर.
हा जर व्हिडिओ पाहून एखाद्या नवीन शेतकऱ्याला किंवा त्या व्यक्तीला खरेदी करायचा म्हटलं तर कशा पद्धतीचा बैल पाहून खरेदी केला पाहिजे?
हां हां, त्याची छाती, चौक, बांधा असं बघून ते खरेदी केला पाहिजे.
पळ आहे महत्वाचं.
त्याची चपळाई वगैरे असेल.
हा चपळाई, पारा किती आहे बैलाला ते बघून.
ह्या बैलाचा आत्तापर्यंत खासियत काय, काय वैशिष्ट्य काय?
ह्या बैलाचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर बैल तीन हिश्श्यात पळतो, तळ जास्त आहे बैलाला आणि बैल मुख्य म्हणजे दोन्ही खांदे पळतो खालनं.
आत्तापर्यंत हा कोणत्या कोणत्या मैदानाला राहिलेला आहे?
हा आता सगळ्या टॉपच्या मैदानात राहिला. हिंद केसरीचे जेवढे बी मैदान झाले, पुसेगाव, कोरेगाव, बैलपोळा, जेवढे आता सासवडच्या आमचं कुठलंही मैदान झालं, महाराष्ट्राचे जेवढे बी टॉपचे मैदान झाली, सगळ्या मैदानात बैल राहिलेला आहे.
आत्तापर्यंत ह्याचं एक वैशिष्ट्य किंवा एक आपल्या लक्षात राहील असं कोणतं मैदान आहे?
असं मैदान म्हणजे पुसेगावचं मैदान, पहिलंच मैदान दुसऱ्यातलं आणि पहिलाच गुलाल.
कशाबद्दल हे मैदान तुमच्या लक्षात राहिले, कशामुळं?
आमचं बरेच वर्ष झाले, म्हणजे सगळ्या हिंद केसरी मैदानात बैल राहायचे पण पुसेगावला राहत नव्हता. तसा ह्या बैलाने आमचं पुसेगावला राहून तसं नाव राखलं.
दुसरा होता पुष्कळ.
तेव्हा दुसरा होता बैल, म्हणजे तेव्हा आम्ही बरेचसे मैदान खेळले, पण हिंद केसरीचं आमचं कोरेगावनंतर ते मैदान आम्ही हिंद केसरी झालेलं तिथं.
त्या मैदानात ह्यानं किती नंबर केला?
त्या महिन्यात 2 नंबर केला. राज खेडचा जो चिक्या आहे ना मासाळांचा, त्याच्याबरोबर 2 नंबर केलेला आहे.
त्याला काय होतं बक्षीस त्यावेळेस?
त्यावेळेस बक्षीस काय ते 75,000 रुपये.
75. मानस मैदान.
या अजून कोणावर पळायची इच्छा आहे नामांकित बैलावर?
नाही, सगळ्यांना मग बैला बरं पळला, बकासूर बरं पळला, भारत बरं पळला, जेवढे बी महाराष्ट्राचे टॉपचे बैल झाले इथं गोट्या बरं पळला,
सगळ्यांना मग मथुर.
हां,
नंतर मथुर बरं बी पळला,
मथुर बरं.
बलमावर
कुठला बलमावर नाही पळला, कारण दोन्ही आतली बैलं लागली.
बलमा बरं नाही पण.
आतली. हा,
हां, त्यामुळे बैल नाही पळले, बैल फक्त आतनं पळतो दोन्ही खांदी. मासाळांच्या चिक्या बरं पळला. नंतर आमचे घरची गाडी पळती तेजा, बाबाराजे जगताप त्यांच्या तेजा बरं बी पळला. सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पळला बैल.
आत्ता जर ही जोडी आपल्याला पळवायची म्हटलं, ह्या व्हिडिओद्वारे जर आपल्याला जर एखादा पायरा मिळाला तर आपण त्याबरोबर पळाल का?
हां हां हा, पळणार ना, पळणार ना. बैल जर तसं त्या रेंजचा असेल ना तर पळणार 100%.
तर त्यासाठी आपला संपर्क.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा मिळाला.
जर राव ते काय माझा ना राहुल दादाचं देतो ना, 9764969999, राहुल दादा जगताप, सासवड.
सासवड.
आजचा जो पायरा झाला किंवा ही गाडी पळाली, ह्याचं नियोजन कुणी केलेलं होतं?
हां हां, आमची सगळी पोरं करतात. तसं मुख्य म्हणजे आमचे दादा म्हणले घरची गाडी आणू, गाडी चांगली पळती, म्हणून म्हणलं आम्ही चालते त्यांच्या हाला हा म्हणलं चला म्हणलं. आणि गाडी आम्ही आधीच्या बी मैदानावर आणलेली आहे. गाडी दरवेळी जाईल तिथं कडन रागी ती गाडी राहते आमची.
आत्ता ह्या बैलजोडीच्या पाठीमागं आपली किती टीम आहे?
आता आमची जवळजवळ 50-50 पोरं राहतात दरवेळेस. आज थोडे कामानिशी सगळी बाहेर गेलेली आहेत, तर आमची 10-12 पोरं आज आलेली आहेत. तशी बरीचशी पोरं राहतात, जसं जरा वेळ मिळेल त्यामुळं पोरं येत असतात सगळे.
बैल मोठ्या नावातला आहे हो.
अतिशय सुंदर असा आपण हा
आणि बिनवायदी पळतो आपण. बिनवायदी पळतो.
आजपर्यंत एकदा बी वायदे घेतली
वायदी वगैरे घेत
बिना वायदी आहे का?
नाही, एकदाही
हा हो, बिनवायदी.
वायदी घ्यायची बी नाही, घ्यायची बी नाही.
वायदे घेतली नाही बाईला, का दिली नाही कोणाला,
अजिबात पण
हा, आतापर्यंत वायदी दिली का कोणाला?
नाही.
नाही दिली, रुपये दिली नाही.
कोणाची घेतली?
नाही नाही.
महाराज एवढ्या टॉपला कोणालाच वायदी दिली नाही. सगळे टॉपचे बैला पळतात, एकालाही वायदी नाही.
आतापर्यंत जर आपल्या ह्या व्हिडिओला कुणी पाहून जर पायरा आला बिना वायदीचा
हम्म.
हां,
हम्म.
तर तो नक्की कराल का?
करल पण बैल त्या रेंजचा पाहिजे.
करणार ना.
बैल त्या रेंजचा तुम्हाला भेटणार.
हो.
कारण बैलाचं कसं आहे, पळ चांगला आहे आणि व्हिडिओमार्फत तुम्हाला कोणी बी पायरा लगेच मागल.
हम्म. हम्म.
नाही, गाड्या बैल देतो आम्ही, तसं काय नाही. बैल त्या रेंजचा जर पळणारा असला ना, काय आमचं काय नसतं की आम्ही काय टॉपच्या बैलात पळतो असं नाही. आम्ही कोणालाही बैल देतो, फक्त बैल आमच्या बैलाबरोबर पळला ना बैल देणार आम्ही.
दोन्ही खांदी ना?
दोन्ही खांदे आतनं डावी उजवी आतनं बैल पळतो. वासरू दोन्ही खांदे पब्लिकचा आहे, कुठल्याही खांदे पळतो.
आपण अवश्य संपर्क साधा आणि दोन्ही खांदी पळणारा हा बैल कन्हैया आपण Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती पाहताय आणि दाखवलं जातंय.
कन्हैया.
Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती नक्की संपर्क साधा आणि या बैलाशी, या कन्हैयाशी पायरा करून घ्या. आत्ता आपण या ठिकाणी मालकांशी संपर्क साधतोय. तर आज या कोरेगावच्या मैदानात आल्यानंतर कसं वाटतंय?
आता काही आदतचं मैदान आहे, आदत दुसऱ्याचं आलो इथं पळण्यासाठी, तर आपल्या घरचे साज घेऊन आलो आहे. हाय मैदान तर चांगलं चाललं आहे.
ह्या मैदानावरती आल्यानंतर न इथली लोक वगैरे ह्यांचं म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला सपोर्ट केला जातो या इथल्या कमिटी करून वगैरे?
नाही, कमिटी कोण सपोर्ट काय, बैलं पळली पाहिजेत. कमिटी काय करते, बैलं पळली तर सगळं सही होतं. ते करता बैलं पळली पाहिजेत, बाकी काय नाही लागत, वशील लागत नाही.
हां,
आता आम्ही 7 नंबर कडनी गट काढलेला आहे घरच्या गाडीने. असं नाही वशिला आज नसतो विषय काय, त्यात शेवटी स्टार लागतात, सगळ्या गोष्टी लागतात आणि बैल ठाम पाहिजेत, स्वतः सगळ्या गोष्टी.
म्हणजे या ठिकाणी कुठलंही असं काही नाही की बाबा ह्यानं सपोर्ट केला पाहिजे मला किंवा ह्यो मला सहकार्य करत नाही. तर आपला जर साध किंवा आपला जर हा कन्हैया असेल किंवा अजून लाडका असेल हे, तर हे ह्यांच्या चपळाईवरती आपण ह्या मैदानात स्थिर किंवा पायाभूत भक्कमपणे उभं राहू शकतो किंवा राहिलेलो आहे. तर या ठिकाणी आपण आत्ता सांगितलं आम्हाला की या ठिकाणी बिना वायदी वगैरे पळतो किंवा वायदी देत नाही, तर ह्याला काय कारण असेल?
काय होतं, उद्या आपल्याला बी गरज पडते, पण लोकांनी स्वतः नाही केलं पाहिजे. समजा वायदे घेतली तर आपल्या गाडी भाड्यापुरतं ह्याच्यापुरतं घेतलं पाहिजेत. समजा काय जेवणा खावणाचा खर्च जास्त प्रमाणात बी आत्ती केलं नाही पाहिजे, मापात लिमिटेड रेंज धरून चालल्यानंतर चालतं ते. पण आमचं कसं होतं, आमच्या घरचा साज असल्यामुळं आम्ही काय मनात आलं की भरून जातो, कारण की एवढ्या लांब यायचं म्हणल्यानंतर गाड्या कडनीच पडल्या पाहिजेत. आता आमची गाडी कडनीच होती, चिठ्ठी होती, कडनी पडलो, कडनी गट काढला गाडीने. असं नाही, ती शेवटी बैलं पडली पाहिजेत. कुणी कुणी म्हणायचंच नाही की वशिला बिशिला, त्या वशिला लावायचं म्हणलं तर त्याला बैलं पडली पाहिजेत.
आत्ता आपण या बैलगाडी क्षेत्रामध्ये किती दिवसापासून, किती वर्षापासून आहात?
आता आमची तिसरी पिढी आहे, आमच्या आजोबांनी केला, वडिलांनी केला, आता आम्ही करतोय आणि ह्याच्या पुढं बी होईन.
म्हणजे हा जो नाद आहे तो आपल्याला पिढी जातच आहे म्हणायचं, तिसऱ्या पिढीपर्यंत.
पिढी जात.
तर आपल्या ठिकाणी आत्ता या ठिकाणी आपल्याला बसलेले पाहायला मिळतात हे आपले सर्व सहकारी मित्र.
सगळे आमचे कन्हैया फॅन क्लब आहे सगळा अख्खा, म्हणजे कन्हैयावर आमच्या बैलांवरती प्रेम करणारी सगळी पोरं आहेत ही सगळी, आणि सगळी जीवाची माणसं आहे सगळी म्हणजे पोरं.
आत्ता जे आपण या कन्हैया सोबत आहात, काय वाटतंय कन्हैयाबद्दल?
कन्हैयाबद्दल सांगावं तेवढं कमी आहे, कारण की जेव्हापासून तो पळतोय ना तेव्हापासून आमची म्हणजे मान कधी खाली घालून दिली नाही बैलांनी. जेवढापासून पळला तेव्हा एक नंबरमध्येच बैल पळला आणि जिथं बी आटीतटीचा सामना होणार तिथं कन्हैया राहणार.
कन्हैयाच्या पाठीमागं येताना किंवा मैदानावरती येताना घरच्यांच्या काय अपेक्षा असतात का, बाबा आज काम वगैरे तू व्यवसाय किंवा जे काय करत असतील तर ते सोडून आज बैलाच्या पाठीमागं चाललाय, असं काय घरच्यांचा काय विरोध कवा आलाय का किंवा काय कशा प्रकारे?
आता घरच्यांचा विरोध तर असतोच. आता काय टायमिंगला सांगून काय टायमिंगला न सांगता यायचं, कारण बैलावर जीव यायलाच लागते. त्यामुळे काय आता शाळेत आहे,
काय शाळेतली
सगळी इंजिनियर आहेत पोरं,
आता कॉलेजला इंजिनियरला.
सगळी पोरं शाळेतली आहेत, येतात आपली वेळ काढून.
सगळी इंजिनियर आहेत, सगळी इंजिनिअरिंगला आहे आम्ही. आणि आम्ही टाईम असेल तसं पण बरं दिवस सुट्टी असेल त्या दिवशी येतोच कन्हैयासाठी फक्त.
इंजिनिअरिंग या क्षेत्रात आहे आपण सांगताय, पण कोणत्या इंजिनिअरिंगला आहात? कारण त्यात पण भरपूर हे इथं.
मी कम्प्युटर इंजिनिअरिंगला आहे आत्ता, सेकंड इयरला आहे. आणि मला लहानपणापासून बैल खूप आवडतात आणि कन्हैयावरती तर तो लहान होता तेव्हापासून जीवच आहे आमचा.
आपण पाहताय की फक्त शेतकरीच या बैलगाडी नादामध्ये नाही, तर एक नामांकित आणि शिकलेली व्यक्तीसुद्धा या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहात. आपण काय करता दादा?
नाही, मी जॉबला आहे सिरम इन्स्टिट्यूटमध्ये.
कोणता? केव्हापासून जॉब करताय?
2 वर्ष झाली.
बैल आता ह्या कन्हैयाच्या सोबत आलाय आपण, काय कन्हैयाबद्दल सांगाल?
आणि त्याने आमचं महाराष्ट्रात नाव केलं अख्खे. ते आदतपासून नावच केलं, एक नंबरातच पळतं आदतपासून. जेव्हापासून घेतला तेव्हापासून टॉपमध्ये.
आज ह्या मैदानात आला कोरेगावमध्ये, कसं वाटतंय?
बैल चांगलं आहे मैदान, जुनं मैदान आहे.
आज तुम्ही आला दादा, कसं वाटतंय ह्या मैदानात आल्यावर?
मैदानाला म्हणलं कन्हैया म्हणलं की आम्ही गावगाव सोडून येतोच इकडं. कारण कन्हैयाबरोबर मी लहानपणापासून आहे. जशी मला बैलगाडी शर्यत कळायला लागली तशी मी पैलवान बरोबर असतोच कंटिन्यू. जेव्हा पैलवानचा बुलेट पळत होता, सिंगम होता, तेव्हापासून मी पैलवान बरोबर. कारण कन्हैया हा सगळ्यात वेगळा बैल आहे आत्ता, म्हणजे शर्यती बाबतीत असा कुठला बैलच नाही आहे कन्हैयासारखा. कन्हैयासारखी शरीरसृष्टी बी कुठल्याच बैलाची नाही आत्ता चालूला. असा कन्हैया स्पीडच्या बाबतीत बी तसा आहे.
ह्याचं एक आपल्या लक्षात राहील असं कुठलं मैदान आहे की बाबा हे मला पूर्णपणे ठामपणे लक्षात आहे आणि इथून पुढे देखील राहील?
तसं पुसेगावचं बी आहे, पुसेगाव म्हैसो 2 नंबर केलं. आणि फुरसुंगीचं असं मैदान होतं की सगळे टॉपची बैल एका सीमेत होती. त्यावेळेस त्यांनी सगळ्या टॉपच्या बैलांना मारून तिथं फायनलला राहिला होता बैल, तिथं बी आपण 2 नंबर केला होता. म्हणजे ते बी मैदान खूप मोठं मैदान होतं, त्या मैदानात आपण 2 नंबर केला होता. ते सुद्धा मैदान एकदम सीमे म्हणजे बघण्यासारखाच होता त्या मैदानातला फुरसुंगीचा.
सीमी म्हणजेच फायनल होता, असे सीमी होता. आणि त्या सीमी सगळे टोपचे मारून सप्त हिंद केसरी सगळे एका सीमीत होते,
सगळे टॉपचे.
ज्या गाड्या कोणाला मरत नव्हत्या त्या गाड्या सगळ्या मारून राहिला होता.
राहिला होतं तिथं.
आपण या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहात, आपण काय व्यावसायिक आहात का अजून नोकरी वगैरे काय कुठं करता?
आपले व्यवसाय आहेत, पॉकलँड मशनी आहेत, 4-5 पॉकलँड मशनी आहेत. म्हणजे व्यवसाय भरपूर मोठा आहे. 5-25 कामगार आहेत कामाला आपल्याकडे. शेती भरपूर आहे.
शेती नाही म्हटलं तर किती आहे काय बागायतदार वगैरे?
सगळी बाग आहे, फळबाग आहेत सगळ्या. सीताफळाची झाडं असते आणि 1000-1200 सीताफळाची झाडं आहेत, पेरू आहे, परत बाकीचं मग गहू बिहू असलं भरपूर 10-12 एकर क्षेत्र आहे आपलं तिथं बागायती.
हा शेतकरी वर्ग आणि पूर्ण व्यावसायिक देखील आहे अतिशय सुंदररित्या. आणि Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक मनापासून स्वागत आणि अतिशय वेळात वेळ काढून आपल्या चॅनलवरती आपण मुलाखत दिली याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.